सामाजिक बांधिलकी जपत तालुका प्रमुख उदयसिंग बोराडे यांचा वाढदिवस साजरा. माझा प्रत्येक सहकारी समाजकार्यात नेहमीच अग्रेसर, त्याचा मला अभिमान. उदयसिंग बोराडे. शिवसेना पदाधिकारी व शिवमुद्रा प्रतिष्ठान यांच्या वतीने तालुक्यात विविध उपक्रमांचे आयोजन. मंठा प्रतिनिधी. शिवसेना तालुका प्रमुख उदयसिंग बोराडे यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक पंधरा रोजी सेवा, संस्कार व सामाजिक बांधिलकी जपणारा वाढदिवसीय सेवा उपक्रम तालुक्यात उत्साहात संपन्न. शिवसेना, युवसेना, महिला आघाडी, शिवसेना दलित आघाडी, शिवमुद्रा प्रतिष्ठान यांच्या शेकडो पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी सामाजिक बांधिलकी जपत अनेक उपक्रमांचे आयोजन संपूर्ण तालुक्यात विविध ठिकाणी केले होते. सर्वप्रथम ग्रामदैवत असलेल्या रेणुका माता संस्थान येथे शिवसेना उप शहरप्रमुख अमोल विरकर यांनी महाआरतीचे आयोजन केले होते. शिवसेना उद्योग व सहकार सेना तालुकाप्रमुख सतीश देशमुख व महिला आघाडी तालुकाप्रमुख सुनीता देशमुख यांनी संत माऊली महाराज व ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्था मंठा येथे अन्नदान केले. त्याच ठिकाणी महिला आघाडीच्या उपजिल्हाप्रमुख कासाबाई शिरगोळे यांनी विद्यार्थ्यांना शालेय बॅग व छत्री वाटप केले. वाईचे सरपंच रुद्राक्ष उबाळे यांनी ओंकारेश्वर संस्थान देवगाव खवणे येथील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व खाऊ वाटप केला. मंठा येथील माता भगवती गोशाळा येथे उपतालुका प्रमुख रामराव वरवड यांनी चार वाटपाचे चारा वाटपाचे आयोजन केले होते. शासकीय रुग्णालय मंठा येथे शिवसेना शिवमुद्रा प्रतिष्ठानचे विनोद खरात यांनी रुग्णांना फळ वाटप केले. युवासेना उपजिल्हाप्रमुख योगेश गणेत यांनी रामराव कान्हेकर अपंग विद्यालय येथे अन्नदान केले. बी के शहात्तर प्रतिष्ठान व रामराज नेराटे मित्र परिवाराच्या वतीने वाटूर येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. दरवर्षी बोरा उदयसिंग बोराडे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवमुद्रा प्रतिष्ठान व तालुका शिवसेनाच्या वतीने अशाच अनेक उपक्रमांचे आयोजन करण्यात येते. शेकडो सहकारी, पदाधिकारी तसेच कार्यकर्ते याप्रसंगी उपस्थित असतात. Ajinkya Maharashtra न्यूजसोबत प्रतिनिधी नामदेव मटपे, जालना.